सांगोला तालुक्यातील सावे येथे क्रांतिज्योती ग्रामसंघाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आजपर्यंत गेले सावे गावांनी आतापर्यंत ज्या पद्धतीने आदरणीय स्वर्गीय आमदार गणपतरावजी आबासाहेब देशमुख त्यांच्यावरती जसं प्रेम केलं, तशाच पद्धतीने आपण सर्वांनी मिळून आमच्या साळुंके पाटील कुटुंबावरती आणि शेळके परिवारावरती असंच आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद इथून पुढच्या काळामध्ये राहू द्या, एवढीच मी आपल्या मारुतीच्या चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वांनी बोलवलं, 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
तुम्ही तो उपस्थित दर्शवलेली आहे, त्यावर तुमचं काय मत आहे?
आज मी प्रथमतः जिल्हा परिषदेचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आज प्रथमतःच सावे गावामध्ये आलो आणि या गावामध्ये आलो असताना ह्या भागातील सर्वच ग्रामस्थांनी, इथल्या ज्येष्ठ मंडळींनी, तरुण सहकाऱ्यांनी आणि महिला भगिनींनी मोठ्या उत्साहात आपलं या सावे गावामध्ये स्वागत केलं आणि या गावामधून चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. मी एवढंच आपल्याला सांगेन.
इथून पुढं तुम्हाला या गावामधून अपेक्षा काय असणार आहे?
या गावामधून मोठ्या संख्येने हे गाव आपल्या पाठीशी असेल. या गावातील मायमाऊलींचा, ज्येष्ठ मंडळींचा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद माझ्या पाठीशी असेल.
आता युती आपली दीपक आबा गट आणि शेकापची आपली युती आहे.
हो.
युतीमध्ये असून सुद्धा काही जण बंडखोरी करतील, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, ह्या गोष्टी मी अजून आपल्याला काही बोलू इच्छित नाही. ह्या गोष्टी बोलण्या एवढा मी मोठा नाही. ज्या गोष्टी होतील त्याला आपण नंतर सर्वजण मिळून सामोरं जातो.
ठीक आहे. आता तुम्ही जिल्हा परिषदला अर्ज भरलाय, तुमचा अर्ज कायम राहिलेला आहे. तुमचं विजन काय असणार आहे पुढे गटामध्ये?
या जिल्हा परिषद गटामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला जो वाटतो त्या इथल्या तरुणांच्यासाठी काहीतरी रोजगार उपलब्धी किंवा रोजगार निर्मिती करणे, परत इथल्या महिला भगिनींसाठी बचत गटाच्या माध्यमातून घरातूनच कसा रोजगार उपलब्ध करता येईल हे पाहणे आणि सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी, आपल्या गटामध्ये अजून घरोघरापर्यंत रस्ता पोचलेला नाही आणि फिल्टरचे पाण्याचे प्रश्न काही असतील हे सोडवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि अजून एक मोठी समस्या म्हणजे मोठ्या मोठ्या गावांमध्ये हॉस्पिटल, सरकारी जिल्हा परिषदेचे दवाखाने आहेत, पण लहानशा गावामध्ये ते तितक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये अजून उपलब्ध झालेले नाहीत. तर हे कसे उपलब्ध करता येतील आणि इथल्या जनतेला कशी आरोग्याची सेवा चांगल्या पद्धतीने करता येईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
ती कामं तुम्ही सर्व पूर्ण करणार, असं आश्वासन तुम्ही जनतेला देताय?
पूर्ण करणार आहोत हां, हे सर्व जे मी आत्ता आपल्याला जे काही सांगितलं ते आश्वासन मी आपल्या या भागातील जनतेला देऊ इच्छितो.
सावे गावामध्ये या ठिकाणी हळदीकुंकू कार्यक्रम संपन्न होतोय थोडक्यात. तर तुमची काय इथं भावना आहे, कसं तुम्हाला वाटतं इथं आल्यावर?
सर्वांना नमस्कार. आज सावे या गावात खरं तर ग्रामसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि अतिशय चांगल्या प्रकारचा उत्साह या महिलांमध्ये दिसतो. मकर संक्रांतीचा हा सण सुरू झाल्यापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतात. तसाच एक कार्यक्रम या गावात आयोजित केला आणि त्या माध्यमातून आम्हाला या सर्व महिलांशी संवाद साधण्याची संधी मिळाली.
सध्या आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक सुरू आहे आणि त्या काळामध्ये सध्या मॅडम आहेत आपल्यासोबत, मॅडमसुद्धा उमेदवार आहेत पंचायत समितीच्या, तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
आता जर आपण पाहिलं तर या राजकारणात सुशिक्षित वर्गाने येणं खूप गरजेचं आहे आणि जर आपण पाहिलं या पंचायत समिती गणासाठी किंवा या जवळ्या गटासाठी जे उमेदवार आपल्याला अजून पुढे निश्चित होतीलच सगळ्या गोष्टी अजून फायनल झाल्यानंतर, पण निश्चित स्वरूपाने खूप सुशिक्षित उमेदवार या गटातून आणि या पंचायत समिती गणातून आपल्याला मिळालेले आहेत आणि लोकांसाठी काम करण्याची त्यांना भावना आहे. आणि मला नक्कीच वाटतं की खरं तर ही सुशिक्षित मंडळी आहे शहरात राहून चांगल्या प्रकारचा पैसा कमवू शकली असती, पण ते न लक्षात घेता या समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं आणि या लोकांसाठी आपण ज्या भूमीत जन्मलो त्या भूमीतल्या लोकांसाठी आपलं वेळ देणं आणि त्यांच्या समस्या समजून घेऊन ते लोकप्रतिनिधी म्हणून त्या विधान ते भवनात मांडणं, सभागृहात मांडणं, हे भावना पुढे घेऊन जात असताना निश्चित स्वरूपाने मला असं वाटतं की या भागातील जनता सुज्ञ आहे आणि अतिशय ताकदीनं या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभी राहील ही भावना आहे.
त्या पंचायत समितीसाठी वाडेगाव गटातून तुम्ही अर्ज भरला आणि आजचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतोय, त्याबद्दल तुमची काय भावना?
खूप आनंद होतोय. ॲक्च्युली शॉर्ट टाईममध्ये म्हणजे शॉर्ट पिरियडमध्ये आम्हाला समजलं की आज हळदी कुंकू घ्यायचं आहे. मग आम्ही खूप सगळ्यांना महिलांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि महिलांनी पण आम्हाला खूप प्रतिसाद चांगला दिला आहे. भरघोस प्रतिसाद आहे, भरपूर महिला उपस्थित आहेत आणि खूप छान वाटतंय. जयमाला मॅडमचं आभार मानते मी त्यासाठी की त्यांनी खूप छान प्रोग्राम आयोजित केला. Thank you.
2 मिनिटं तुम्ही आता महत्त्वाचा विषय आहे की पंचायत समितीसाठी तुम्ही अर्ज भरला, तुमचं विजन काय असणार आहे वाडेगाव गटातलं?
विजन हेच आहे की ज्या वाडेगाव गणामध्ये जी गावं येतील त्या गावांचा विकास करण्याची एक धुरा खांद्यावर घेतली आम्ही. तर निश्चितच मी खूप असा चांगला प्रयत्न करेन की घराघरामध्ये जाऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन निश्चितच. Thank you.
नमस्कार. आज क्रांतीज्योती या ग्रामसंघानं सावेच्या हळदी कुंकू ठेवलंय, त्यानिमित्तानं मला इथे येण्याचा योग आला.
यशराजे असतील किंवा यांचं जे विजन आहे, आता यशराजांच्या निमित्तानं तरुण पिढी थोडी पुढे येते आणि ताईंच्या माध्यमातून अनुभवी पण पिढी पुढे येते. तर विजन जो ज्या भागात आपण काम करत असतो त्याचा विकास सर्वांगीण व्हावा हेच असते. आणि तुम्ही म्हणताल की विकास तुम्ही केला नाही का मग आता व्हावा म्हणून, तर रोज एक गरज नवीन निर्माण होते. आमच्या काळातल्या ज्या समस्या असतील त्या काळात आम्ही टॉपला समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु दुसऱ्या दिवशी गरज वेगवेगळी भासत जाते. त्याच्यामुळं ज्या काय महिला सक्षमीकरण असेल त्यावेळी आम्ही ताकदीनं केलंय. आताही ह्यांच्याद्वारे ताकदीनं महिला सक्षमीकरण असेल, नाला सरळीकरण खोलीकरण असेल, आपल्याकडं पाण्याची समस्या खूप होत्या. मग माझ्या काळात मी मोठा प्रोग्राम इथं घेतला होता की जलयुक्त शिवार अभियानमधून नाला सरळीकरण खोलीकरण. त्याच्यामध्ये आपल्या सांगोल तालुक्यात नंतर साईट पण राहिली नाही, सगळी कामं आम्ही आमच्या काळात पूर्ण केली. पण त्याच्यानंतर नवीन गरजा निर्माण होतात, त्या त्या वेळेला त्या त्या जो विकासाची कामं असतील ते प्राधान्याने ते दोघं पूर्ण करतील.
आता सध्या इथं शेकापची आणि आबागटची युती झालेली आहे आणि ह्या भागामध्ये अतुल पवारांनी भरपूर कामं केली, पण आता सध्या असं झालं आहे की शेकापचा काही भाग तिकडे जाईल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, युती झाल्यावर युतीचा धर्म दोन्हीकडचे पाळतील हे मला नक्की खात्री आहे.
हां. आणि जर आता इथून पुढं अजून आता चौरंगी लढाई होणार का तिरंगी होणार, ती काय आता उद्या कळेल ती काय असेल ती चौरंगी तिरंगी त्यात काय तर घडेल, पण त्यासाठी तुम्ही तयारी तुमची आणि आश्वासनं तुम्ही जनतेला काय देणार सांगा?
आश्वासनं नुसती जनतेला देऊन नाही, आश्वासनं पूर्ण करून विकास कामं पूर्ण.
हं.
मग युती आत्ताचीच आपली नाही आहे, म्हणजे मागच्या जवळजवळ 15-20 वर्ष मी पण मोठ्या आबासाहेबांबरोबर, दीपक आबांबरोबर इथं काम केलंय आणि त्यावेळी युतीमधनं पण आम्ही काम केलंय.
हं.
मग काय खासदारकीची इलेक्शन असतील, आमदारकीची, जिल्हा परिषद पंचायत समितीची, सोसायटीपर्यंत म्हणजे ग्रामपंचायतची, पण जे जे आश्वासनं दिली ती ती म्हणजे 90% तरी पूर्ण करायचा प्रयत्न त्या त्यावेळी झालेला आहे. आणि त्याच्यामुळं आता जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती, त्यावेळी मी राष्ट्रवादीची अध्यक्ष होती, वरती सत्ता होती, त्यामुळे आपली कामं होत होती सगळी. प्रत्येक वेळी कामं पूर्ण विकासाची मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. त्यामुळं नुसतं आश्वासन द्यायचं हे मला स्वतःलाच पटत नाही, ते पूर्ण करण्यामागंच आमचा जास्त रोल असतो.
ठीक.